Hello guys, welcome to my channel Ravindra Chaugule vlogging तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुणे शहरातील खूप सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं सासवड हे शहर आणि सासवड शहरामध्ये असलेलं कऱ्हा नदी आणि चांबळी नदीच्या तीरावर असलेलं संगमेश्वर मंदिर. तर ह्या मंदिराला जाण्यासाठी किंवा येण्यासाठी आपल्याला जवळजवळ त्रेचाळीस पायऱ्या, दगडी पायऱ्यांचा वापर करून आपल्या मेन मंदिरामध्ये जाता येतं. साधारण ह्या मंदिराचा इतिहास पाहायला गेलं तर ह्या मंदिराचं निर्माण हे तेराव्या शतकाच्या शेवटी आणि चौदाव्या शतकाच्या प्रारंभी झालं असावं असं म्हटलं जातं. पण हे न हे नक्की मंदिर कोणी बांधलं आणि केव्हा बांधलं ह्याचा संदर्भ, ह्याचा उल्लेख कुठेही आपल्याला आढळत नाही. पण ह्याच्या ह्या मंदिराच्या जडणघडण ह्यावरून असं दिसून येतं की हे मंदिर यादवकालीन असावं असं प्रा निवृत्त प्राध्यापक ए के सरांचं म्हणणं आहे. पुण्यापासून साधारणपणे तीस ते बत्तीस किलोमीटर अंतरावर असलेलं सुंदर असं सासवड शहर. महाराज शहाजीराजे भोसले यांच्या जहागिरीतील भौगोलिकदृष्ट्या संरक्षणासाठी महत्त्वाचे असलेले सासवड शहर. या सासवड शहरामध्ये अनेक सुंदर मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात व त्यातील हे सातशे वर्षांपूर्वी बांधलेलं यादवकालीन मंदिर अगदी वेगळंच असं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण पाहिलं तर मंदिराच्या दोन्ही बाजूला आपल्याला सुंदर अशा आखीव रेखीव पुरातन काळातील दोन दीपमाळा पाहायला मिळतात. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर सासवड ही संतांची वीरांची भूमी. सासवड हे पुण्याजवळचं एकदम अगदीच छोटं शहर, पण पुरंदर तालुक्याचे एकदम मुख्यालय. मित्रांनो, ह्या सासवड शहरामध्ये अत्यंत प्रगल्भ असा इतिहास आपल्या कागदोपत्र इतिहासामध्ये सापडतो. जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये पोहोचतो त्यावेळेस आपल्याला पाहावयास मिळतो तो महाकाय असा नंदी. जणू हा नंदी आपल्याकडेच पाहतो असे आपल्याला भास होतो.
मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे काय, साधारण तेराव्या ते चौदाव्या शतकात ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि मंदिराचं पूर्ण काम झालं. पण हे काम कोणी केलं, कोणातर्फे झालं हे अजूनसुद्धा आपल्याला माहिती नाही. परंतु सासवड शहरामध्ये असलेले संगम तीरावरती सुंदर असं देखणं सातशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आज तागायत पाहायला मिळतं. मित्रांनो, सौंदर्य आणि अभूतपूर्व कला याचं संमिश्र मिश्रण म्हणजे संगमेश्वर मंदिर. साधारण हे शहर, सासवड शहर हे महाराज शहाजीराजे भोसले यांच्या जहागिरीतले गाव. मला प्रश्न पडला असेल की ह्याला संगमेश्वर मंदिरच का म्हणतात? या ठिकाणी चांबळी नदी आणि कारा नदी ह्या दोन्ही नद्यांचा संगम असल्यामुळे ह्या संगमावरती असलेल्या ह्या मंदिराला संगमेश्वर मंदिर असं म्हटलं जातं. साधारण भारतामध्ये असे शंकराचे महादेवांची खूप मंदिरं आहेत, पण एकमेव असं मंदिर आहे की त्या ठिकाणी दोन नंदी आपल्याला पाहायला मिळतात, एका एक गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्याच्या बाहेर. मित्रांनो, साधारण पाहायला गेलं तर पूर्वी काळी ह्या ठिकाणी खूप पाणी असायचं, दोन्ही नद्यांना पाणी असायचं. त्या पाण्यामुळे येताना लोक नावेचा वापर केला जात असत. पण आता सध्याची कंडिशन खूप खराब आहे, कारण ह्या ठिकाणी पाणीसुद्धा नाही. पण येण्यासाठी शिवभक्तांना, भाविक भक्तांना येण्यासाठी चांबळी नदीवर बांधलेला हा लोखंडी पुलाचा वापर आता लोक करतात आणि तिथून या मंदिराचं दर्शन. स्थापत्यकलेचा अद्भुत असा आविष्कार म्हटलं तर संगमेश्वर मंदिर. मित्रांनो, अनेक चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये, माहितीपटांमध्ये झळकूनही हा वारसा दुर्लक्षित झाला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जेव्हा दगडांच्या पायऱ्या चढून जेव्हा आपण वरती येतो आणि वरती आल्यानंतर आपल्याला सुंदर शिल्प हे नंदीचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यानंतर पुढे आपण पाहतो हे संगमेश्वराचं तीस खांबावरती उभारलेलं आपल्याला सभामंडपामध्ये भव्य असा महाकाय असा नंदी पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्याला दर्शन घडतं शिवलिंग संगमेश्वराचं.
मित्रांनो, आपण पाहिलं तर संगमेश्वर मंदिरामध्ये आपल्याला दोन सभामंडप पाहायला मिळतात, एक नंदी मंडप आणि एक मुख्य मंडप. आणि त्यानंतर आपल्याला दिसतो गाभाऱ्यामध्ये शिवलिंगकार संगमेश्वर. मित्रांनो, जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये येतो आणि त्यानंतर आपण एक सुंदर अशी वास्तुशिल्प आपण पाहायला मिळतं, ते म्हणजे काय, हे तुळशीचं वृंदावन जे आपण पाहतो, तुळशीला पाणी घातल्यानंतर ते पाणी आपोआप या शिवपिंडीवरती, शिवलिंगावरती पडतं. ह्या ठिकाणी संगमेश्वर या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला एक आख्यायिका सुद्धा अशी ऐकावयास मिळते. बारा वर्षाच्या वनवासात पांडव असताना पांडेश्वर या ठिकाणी वास्तव्यास होते. त्या ठिकाणी पाण्याची फार टंचाई म्हणजे दुर्भिक्ष होते. तेव्हा ब्रह्मदेव पाण्याचा एक कमंडलू घेऊन ध्यानस्थ बसलेले होते. तेव्हा ह्या ठिकाणी श्रीकृष्णाने तो कमंडलू भीमाला पाडण्यास सांगितले, म्हणजेच त्यातून पाणी वाहून या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न सुटेल. ध्यानस्थ बसलेल्या ब्रह्मदेवाला ध्यानातून बाहेर काढण्यासाठी भीमाने खूप प्रयत्न केला, परंतु ब्रह्मदेव जागेवरून हलले सुद्धा नाही. तेव्हा भीमाने त्यांच्या डोक्यावरती पाणी टाकले, तेव्हा ब्रह्मदेव ताडकन जागे झाले व क्रोधाने भीमाच्या पा पाठीमागे पळू लागले. ब्रह्मदेव शिवभक्त असल्याने भीम वाटेत पिंड स्थापन करीत असे, जेणेकरून ब्रह्म आपल्या पाठीमागे येत असताना त्यांना अडथळा निर्माण होईल. पण ब्रह्म पूजा केल्याशिवाय पुढे जात नसत. ब्रह्मदेवाच्या कमंडलूचे कमंडलूचे नाव म्हणजे करा आणि त्यातून जन्मलेली ही करा नदी. त्यामुळंच ह्या नदीकाठी भरपूर खूप अशी मंदिरे आपल्याला पाहावयास मिळतात. आणि त्यातील मुख्य मुख्य मंदिर म्हणजे करा व चांबळी नदीच्या तीरावर असलेले हे संगमेश्वर पवित्र असं महादेवाचं मंदिर. मंदिराच्या दोन्ही बाजूला सुंदर कोरीव काम केलेल्या दोन दीपमाळा आपल्याला पाहावयास मिळतात. तसे पाहायला गेले तर चांबळी व करा नदी दोन्ही नदीच्या तीरावरती महादेवाची मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहली तो क्षण म्हणजे संगमेश्वर लिंगदर्शन. मित्रांनो, दर्शन घेतल्यानंतर अगदी मनाला आनंद आणि स्वाभाविकच आहे, ते मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. सातशे वर्षांपूर्वीचं यादवकालीन मंदिर पाहायला नक्कीच आवडेल. मित्रांनो, हा जर शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.